हाय, हॅलो, नमस्कार, मी स्नेहा. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आत्ता वाजलेत रात्रीचे 9:30 आणि हे दुकान बघून तर तुम्हाला समजलंच असेल की मी काहीतरी खरेदी करायला आले. तर मी आले कूलर घ्यायला आणि आता मार्च महिना आहे, तर खूप गरमी होती इकडे आणि त्यामुळे मला कूलर घ्यायचा. फॅन पण आहेत, पण फॅननी खूप गरमी होती. तर मी आलेली कूलर घ्यायला आणि मी एक कूलर घेतलेला पण. तर हे आहे वॉशिंग मशीन आहे. तर तुम्ही बोलत असाल वॉशिंग मशीन आहे आणि कूलरचं कसं दाखवते. तर मी कूलर घेतलेला आणि नंतर माझे मिस्टर बोलले की आपल्याला वॉशिंग मशीन घ्यायची. पण मी कधी असं स्वप्नात पण विचार नव्हता केला की माझ्या घरी वॉशिंग मशीन येईल. तर तुम्ही बोलाल की वॉशिंग मशीन तर प्रत्येकाकडे असती, मग तू काय एवढं सांगते? पण हो, पण माझ्या घरी येईल असं मला कधीच वाटलं नव्हतं, कारण मी एवढं मोठं स्वप्न कधी बघितलेलं नव्हतं. पण स्वामींच्या आशीर्वादाने सगळंच माझं चांगलं होतंय, प्रत्येक गोष्ट. तर आपली मशीन आलेली आहे घरी आणि आता तिला लावायचं चालू आहे, कुठं ठेवायची काय. तर घरामध्ये एवढी जागा नव्हती मशीन लावण्यासाठी, तर मला लावायची होती गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये भरपूर जागा होती. तर ते लोक बोलले की गॅलरीत मशीन लावल्याच्या नंतर पावसाळ्यात मध्ये पाणी आल्याच्या नंतर शॉक लागण्याची भीती असते, त्याच्यामुळं मग मी घरातच मशीन लावण्याचं ठरवलं. तर खरंच आपल्या घरी कुठली तरी वस्तू पहिल्यांदाच आली ना, तर आपल्याला खूप आनंद होतो. आणि मला लग्नात पण नव्हती मशीन दिलेली आणि मला खूप इच्छा होती, पण असं वाटत नव्हतं की आपल्याकडं कधी मशीन येईल म्हणून. पण सगळे स्वप्न पूर्ण झाले माझे. तर हे बघा, हे आहे आपला कूलर. तर कूलर पण पहिला एक होता माझ्याकडं, पण तो खराब झालेला. मग परत आता हा घेतला, तर हा चांगला आहे. मी तर बोलते की जे काय होतं ते खरंच स्वामींमुळंच होतं, कारण स्वामींमुळेच प्रत्येक गोष्ट माझ्याकडे आलेली आहे. स्वामींमुळेच माझं जे काय असेल ते स्वामींमुळेच होतंय. आणि स्वामी बोलतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर खरंच स्वामी असतात. आपण जर स्वामींना एखादी गोष्ट मागितली तर ती अशक्य नसते. तर हे बघा, आता मला बघायचं आहे कूलर चालू करून आणि इथे ठेवायला जागा आहे म्हणजे थोडीशी, त्यामुळे तिथं ठेवलाय. तर हे बघा, मी घेतली पूजा करून. तर तुम्ही बोलाल की पाच बायका असतात, तर आता नव्हत्या सध्या, म्हणून मी पूजा करून घेतलेली आता. आणि पाणी भरले. तर हे आहेत अक्षयदादा, तर ते सांगत होते तर कसं चालू करायचं, कुलिंगला कुठल्या याच्यावरती ठेवायचं. तर त्यांच्याकडे पण असाच कूलर आहे. तर मग हे बघा, मी आता कूलर केलेला आहे चालू आणि एवढा हवा मारतोय, खूप हवा मारतोय कूलर. तर आता सध्या हॉलमध्ये लावून ठेवलेला आहे बघण्यासाठी. तर याच्यामध्ये पाणी भरलं आणि चालू केला. तर हे बघा, कूलर आणल्यामुळं म्हणजे माणसं पण आलेले होते बघण्यासाठी. आणि ही बघा, ही आहे मशीन. तर आज मी पहिल्यांदाच मशीन लावलेली. तर खरंच मला एवढा आनंद झालेला की मी कधी मशीन बघितली पण नव्हती. मला कधी वाटत पण नव्हतं माझ्याकडे मशीन येईल आणि आज खरंच मी मशीन लावलेली कपडे धुण्यासाठी. तर माहीत नाही त्याच्यात निघतात का कसं. आणि मी त्याला सारखी सारखी जाऊन बघायचे 2-2 मिनिटाला की खरंच कशा मशीनमध्ये कपडे धुवून निघतात काय. तर खरंच एवढं भारी वाटत होतं. आणि ह्या आलेल्या सारिकाताई, तर त्यांच्याकडे मशीन आहे, तर त्या मला शिकवत होत्या कसं ठेवायचं, कसं चालू करायचं, कितीवर ठेवायचं काय. तर हे बघा, कसा झाला आपला व्हिडिओ.